नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जर आपली त्वचा कोरडी झाली असेल, रखरखीत झाली असेल, यावर तेज नसेल तर यावर अत्यंत साधी घरगुती अशी क्रीम घेऊन आले आहे की तुम्ही या क्रीमचा जर वापर केला तर कुठलेही महागडे प्रोडक्ट तुम्हाला घेण्याची गरज लागणार नाही, तरी देखील त्वचा मऊ मुलायम व सुंदर देखील दिसेल आणि घरच्या घरी सहजतेने तुम्हाला ही क्रीम देखील तयार करता येणार आहे. यासाठी एक पेपर घ्या, यामध्ये थोडीशी केसर टाका. यासाठी याप्रमाणे ओरिजिनल केसरचा वापर करा आणि याप्रमाणे हे फोल्ड करून घ्या. व गॅसवर एक पॅन ठेवून यावर याप्रमाणे मंद आचेवर हे थोडेसे भाजून घ्यायचे आहे. हे भाजताना ज्याप्रमाणे मी दाखवत आहे याप्रमाणेच भाजायचे आहे. दोन मिनिटे ही प्रोसेस आपल्याला करायची आहे आणि हे करताना मंद आचेवर करा, म्हणजे ही छान भाजली जाते. आणि याप्रमाणे भाजून झाली की ही जी केसर आहे ही एका पात्रात काढा आणि हे काढले की लगेचच यामध्ये साधारण एक चमचा भरून गुलाबजल टाका. लगेचच यामध्ये केसरचा जो रंग आहे हा उतरायला लागला आहे आणि यामध्ये एक चमचा भरून ॲलोवेरा जेल टाकायचे आहे. यासाठी बाहेरचे जे जेल आहे या जेलचाच वापर करायचा आहे. आणि येथे मी बदाम तेल घेतले आहे. यामध्ये साधारण एक चमचा भरून या ठिकाणी मी छोटा चमचा घेतला आहे, बदाम तेल टाकायचे आहे. आणि जर तुमच्याकडे बदाम तेल नसेल तर तुम्ही या ठिकाणी खोबरेल तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. व एका विटामिन ईच्या कॅप्सूलचे जेल, हे जेल देखील यामध्ये टाकून द्या. ही कॅप्सूल आपल्याला मेडिकलमध्ये किंवा आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जाते. आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे, अगदी एकजीव करून घ्या.
जसजसे आपण फेटत जातो तस तशी ही क्रीम आपल्याला छान तयार होऊन मिळते. याचा रंग देखील अगदी नॅचरल केसरचा रंग याला आलेला आहे. आपली क्रीम अगदी नॅचरल आणि सुंदर तयार झाली आहे. अशी नॅचरल क्रीम आपल्याला सहजतेने बाजारात देखील मिळणार नाही आणि घरच्या घरी ही सहजतेने आपल्याला तयार करता येते आणि याचा कुठलाही साईड इफेक्ट देखील होत नाही. आणि ही हिवाळ्यातच नव्हे तर उन्हाळा पावसाळा कधीही तुम्ही वापरू शकतात. यामुळे पिंपल्स वगैरे पण येणार नाहीत, स्किन सुंदर राहते व सुरकुत्या जर असतील ना तर त्या देखील निघून जातात. हे बघा किती छान आपली क्रीम येथे तयार झाली आहे. तर याप्रमाणे तयार झालेली क्रीम एका स्वच्छ बॉटलमध्ये भरून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवी आहे त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. अगदी सहजतेने ही क्रीम आपल्याला तयार देखील करता येते आणि ही भरपूर दिवस टिकते, म्हणून तुम्ही कधीही ही लावू शकतात.
तर याप्रमाणे ही क्रीम तयार करून रात्री झोपण्यापूर्वी स्किन स्वच्छ धुवून कोरडी करून फक्त संपूर्ण चेहरा, हात, पाय, मान ज्या ठिकाणी आपल्याला लावायचे आहे त्या ठिकाणी लावून घ्या. मसाज वगैरे करण्याची काहीही गरज नाही, तरी देखील स्किन सॉफ्ट, सुंदर आणि सतेज राहण्यास नक्कीच मदत होणार आहे. आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही ही क्रीम वापरू शकतात. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.